देशाच्या सुरक्षेसंबंधी मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण सचिव यांच्यात चर्चा सुरू. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जपानचे संरक्षण मंत्री जनरल नकातानी यांच्यासोबत केली द्विपक्षीय चर्चा. दहशतवादाविरोधात सहकार्यावर दोन्ही देशांची सहमती. जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर सलग अकराव्या दिवशी पाकिस्तानी सैनिकांकडून शस्त्रसंधींचं उल्लंघन. पूंछमध्ये दहशतवाद्यांचा कट उधळून लावण्यात सुरक्षा यंत्रणांना यश. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत आज भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावासंदर्भात बैठक. काँग्रेस नेते सातत्यानं देशविरोधी भूमिका घेऊन सैन्याचं मनोबल मनोधैर्य खच्ची करण्यात प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के. पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद वेव्हचा समारोप. एक हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या व्यावसायिक उलाढाली तर स्टार्टअपमध्ये पन्नास कोटींची गुंतवणूक होण्याची अपेक्षा. पर्यटनाच्या क्षेत्रात येणाऱ्या गुंतवणुकीतून सर्वाधिक रोजगार निर्मिती होत असल्याचं सांगत पर्यटनात महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी प्रयत्न करणार मुख्यमंत्री. प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कौशल्य विकासासाठी टेक वारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीक या उपक्रमाचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते उद्घाटन. आणि राज्यात विविध ठिकाणी नऊ तारखेपर्यंत वादळी पावसाचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संरक्षण सचिव राकेश कुमार सिंह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी पंतप्रधानांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. पंतप्रधान मोदी आणि संरक्षण सचिव यांच्यात देशाच्या सुरक्षेसंबंधी मुद्द्यांवर चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हवाई दल आणि नौदल प्रमुखांनी काल आणि परवा पंतप्रधान मोदी यांच्याशी चर्चा केली होती.
भारत आणि जपाननं दहशतवादाविरोधात सहकार्य करण्यावर सहमती व्यक्त केली आहे. जपानचे संरक्षण मंत्री जनरल नकातानी दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. नवी दिल्ली इथं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि जनरल नकातानी यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. जनरल नकातानी यांनी यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. जपान सरकारनं दिलेल्या पाठिंब्याबाबत राजनाथ सिंह यांनी जपानचे आभार मानले आहेत. तत्पूर्वी जनरल नकातानी यांना माणेकशॉ सेंटर इथं मानवंदना देण्यात आली. जनरल नकातानी यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारक इथं पुष्पचक्र अर्पण करून हुतात्मा जवानांना आदरांजली वाहिली. भारत आणि जपान यांच्यातल्या संबंधात संरक्षण हा महत्त्वपूर्ण पैलू असून दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांमधील गेल्या सहा महिन्यातली ही दुसरी भेट आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी कारवाई अधिक तीव्र केली असून जम्मू काश्मीरमधील पूंछ जिल्ह्यात सुरनकोट क्षेत्रात सुरक्षा दलानं दहशतवाद्यांचा एक मोठा कट उधळून लावला आहे. या क्षेत्रात दहशतवाद विरोधी अभियानाअंतर्गत सुरक्षा दलानं केलेल्या संयुक्त कारवाईत जंगलातील दहशतवाद्यांचा तळ नष्ट केला. यावेळी पाच आयईडीसह अन्य दारुगोळा आणि सामग्री जप्त करण्यात आली. सुरक्षा दलानं वेळेत केलेल्या कारवाईमुळे मोठं संकट टळलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेल्या आणि दहशतवाद्यांना मदत केलेल्या इम्तियाज अहमद मगरे या कुलगाम जिल्ह्यातील युवकानं आज नदीत उडी मारली, त्यात त्याचा मृत्यू झाला. इम्तियाज मगरेनं दहशतवाद्यांसाठी जेवणाची आणि अन्य व्यवस्था केली होती, हे चौकशी दरम्यान त्यानं कबूल केलं होतं. त्याला दहशतवादी तळाच्या ठिकाणी घेऊन जात असताना त्यानं निसटण्याचा प्रयत्न केला आणि नदीत उडी मारली. पाकिस्तानी लष्कराकडून युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच आहे. पाकिस्ताननं सलग अकराव्या दिवशी हे उल्लंघन केलं आहे. पाकिस्तानी सैनिकांनी जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ रात्री कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी, मेंढर, नौशेरा, सुंदरबनी आणि अखनूर इथं गोळीबार केला. भारतीय लष्करानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. भारतानं सिंधू जल करार स्थगित करण्याच्या निर्णयाअंतर्गत हे पाऊल उचललं आहे. यामुळे रियासी जिल्ह्यात पाणी पातळीत घट होण्यास सुरुवात झाली असून चिनाब नदीचं पाकिस्तानातून वाहून जाणारं पाणी बंद होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत आज बैठक होणार आहे. पाकिस्तानच्या विनंतीवरून ही बैठक होत आहे. या बैठकीत दोन्ही देश आंतरराष्ट्रीय समुदायासमोर आपली बाजू मांडतील. या क्षेत्रातल्या वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद अध्यक्षांनी चिंता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर सर्व स्वरूपातल्या दहशतवादाची कठोर शब्दात निंदा केली आहे.
काँग्रेसचे नेते सातत्यानं देशविरोधी भूमिका घेऊन सैन्याचं
है और ये इंडी गठबंधन और कांग्रेस वाले बुरी नजर से देख रहे हैं। तो आज वास्तविकता में ईमानदारी से कहें तो भारत की सेना को हमारे इन विपक्षी दलों के, कांग्रेस और इंडी गठबंधन के दलों की बुरी नजर से बचने की जरूरत महसूस हो रही है, जहां उस राफेल की गर्जना से पाकिस्तान थर्राया हुआ और डरा हुआ महसूस करता है, वहीं ये लोग उसका मजाक उड़ाने का प्रयास करके सेना का मनोबल गिराने का प्रयास करते हैं।
आशियाई विकास बँकेच्या अठ्ठावन्नाव्या वार्षिक बैठकीत सहभागी होण्यासाठी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमन इटलीतल्या मिलान शहरात दाखल झाल्या आहेत. येत्या सात मेपर्यंत ही बैठक चालणार आहे. बैठकीदरम्यान सीतारमन इटली, जपान आणि भूतानच्या वित्तमंत्र्यांसोबत द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. तसंच आशियाई विकास बँक अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी अध्यक्ष आणि जपान बँक फॉर इंटरनॅशनल कोऑपरेशनचे गव्हर्नर यांच्यासोबतही चर्चा करणार आहेत. सीतारमन मिलान इथं भारतीय समुदायाशी चर्चा करतील, तसंच जागतिक स्तरावरचे अनेक अभ्यासक आणि उद्योजकांची देखील त्या भेट घेणार आहेत. अमेरिकेत वॉशिंग्टन इथं आजपासून आठ मेपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या जागतिक बँक भूमी संमेलनामध्ये भारत भूमी सुधारणा चर्चासत्राचं नेतृत्व करणार आहे. पंचायत राज मंत्रालयाचे सचिव विवेक भारद्वाज यांच्या नेतृत्वाखाली भारताचं प्रतिनिधी मंडळ यात सहभाग घेणार असून भूमी स्वामित्व योजनेचं सादरीकरण करणार आहे. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर भूमीचं रक्षण आणि स्वामित्व हक्क याबद्दल जागृतीकडून कृतीकडे ही यावर्षीच्या संमेलनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. भारतात जमिनीचा मालकी हक्क सुरक्षित करण्यासाठी भारत सरकारच्या वतीनं स्वामित्व ही योजना राबवण्यात आली. यामध्ये ड्रोन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये ग्रामीण भागातील मालकी हक्काच्या शेतजमिनी आणि इतर जमिनींची मोजणी करण्यात आली आणि देशातल्या एक लाख साठ हजार गावांमध्ये सुमारे दोन कोटी चव्वेचाळीस लाखांपेक्षा जास्त मालकी हक्क जमिनीची कार्ड वितरित करण्यात आली आहेत. वक्फ सुधारणा कायद्यावर आज पुन्हा सुनावणी होणार आहे. याआधी सतरा एप्रिलला झालेल्या सुनावणीत न्यायालयानं केंद्र सरकारला उत्तर देण्यासाठी सात दिवसांचा कालावधी दिला होता. केंद्र सरकारनं पंचवीस एप्रिलला न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करून हा कायदा पूर्णपणे संवैधानिक असल्याचं सांगितलं. या कायद्यावर संसदेची मोहोर उमटली असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. या कायद्याविरोधात दाखल पाच प्रमुख याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे.
वक्फ सुधारणा कायदा हा केंद्र सरकारच्या प्रगतिशील दृष्टिकोनाचा भाग असून वक्फ मंडळींना पारदर्शी आणि बळकट करणं हा या सुधारित कायद्याचा उद्देश आहे, असं केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी सांगितलं. वक्फ सुधारणा जनजागृती अभियानाअंतर्गत आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वक्फ सुधारणा कायद्यात पहिल्यांदाच बदल किंवा सुधारणा झालेली नाही. यापूर्वीच्या सरकारांच्या काळातही या कायद्यात बदल झाले. मात्र आता झालेल्या सुधारणांवरून विरोधकांकडून मुस्लिम समाजाला भीती दाखवण्याचा प्रयत्न होत आहे, अशी टीका त्यांनी केली. सबका साथ सबका विकास या अनुषंगानंच सरकारनं या कायद्यात सुधारणा केल्याचं ते म्हणाले. या सुधारित कायद्यामुळे वक्फ मालमत्तांमध्ये पारदर्शकता येणार आहे, तसंच या मालमत्तांचा दुरुपयोग थांबणार आहे, असं ते म्हणाले.
इस एक्ट के आने के बाद भी मुस्लिम इंडिविजुअल और ग्रुप अपने धार्मिक कार्यों की गतिविधि के लिए एक ट्रांसपेरेंट, फेयर और संवैधानिक दायरे के आधा अंदर अपनी इस धार्मिक गतिविधि और अपने संकल्प को अभिव्यक्त कर सकेंगे। और इसलिए वक्फ को क्रिएट करने का, वक्फ को मैनेज करने का, वक्फ को रेगुलेट करने का मुसलमानों का अधिकार इस संरक्षण के बाद भी सुरक्षित।
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. परीक्षेत एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केला. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमधून विज्ञान, कला, वाणिज्य आणि व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले असून यातील तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सर्व विभागीय मंडळातून नियमित विद्यार्थ्यांचा कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजेच शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के लागला आहे.
मधून विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी प्रत्यक्ष चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे.
यावर्षीही मुलींनी बाजी मारली असून चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न शतांश टक्के मुली उत्तीर्ण झाल्या असून एकोणनव्वद पूर्णांक एकावन्न शतांश टक्के मुलं उत्तीर्ण झाली आहेत. या परीक्षेला राज्यातल्या नऊ विभागीय मंडळांमधून सर्व शाखांमधून एकूण बेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा हजार आठशे तेवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यांची एकूण निकालाची टक्केवारी सदतीस पूर्णांक पासष्ट शतांश टक्के आहे. अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येणार आहे. विषयनिहाय संपादित केलेले गुण संकेतस्थळावरून उपलब्ध होतील आणि सदर माहितीची प्रत घेता येईल. त्याचप्रमाणे डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Six zero five.
बदला बदला सवय बदला. बदला बदला सवय बदला. आता नजीकच्या बँकेत जाऊन जुन्या फाटक्या नोट्स बदला. जर बँकेने नकार दिला तर आरबीआयच्या ओम्बुड्समॅनकडे तक्रार करा. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सिटी इथं एक मे पासून सुरू असलेल्या वेव्ज या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेचा काल समारोप झाला. या परिषदेतल्या वेव्ज बाजारमध्ये तीन हजारपेक्षा अधिक व्यावसायिक बैठका झाल्या असून एक हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे व्यावसायिक व्यवहार झाले. महाराष्ट्र सरकारनं या परिषदेदरम्यान आठ हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करारही केले. त्याशिवाय मनोरंजन आणि मीडिया क्षेत्रातल्या स्टार्टअप कंपन्यांमध्ये पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक येण्याची अपेक्षाही वेव्जमधल्या बैठकांमधून निर्माण झाली आहे. परिषदेत आयोजित जागतिक माध्यम संवादानं सांस्कृतिक संवेदनशीलतेचा आदर राखत आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या माध्यमातून सर्जनशीलतेला चालना देण्याच्या सामर्थ्यावर प्रकाश टाकला. जागतिक माध्यम संवादात सत्याहत्तर राष्ट्रांनी सहभाग घेतला. यातून जागतिक माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात भारताची महत्त्वाची भूमिका अधोरेखित होते. वेव्जच्या सदस्य देशांनी या परिषदेत वेव्ज जाहीरनाम्याचा स्वीकार केला. या पहिल्याच परिषदेनं मनोरंजन, दृकश्राव्य आणि डिजिटल माध्यमांमधल्या कलाकारांना जागतिक व्यासपीठ मिळवून दिलं. A V G C S L या क्षेत्रात भारताला जागतिक स्तरावर एक नेतृत्व देण्यास या परिषदेनं महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचसोबत या क्षेत्राशी संबंधित अनेक पैलूंवरही या परिषदेत आयोजित विविध चर्चासत्रांच्या माध्यमातून विचारमंथन करण्यात आलं.
वेव्समध्ये सहभागी झालेला प्रत्येक सर्जनशील कलावंत इथून स्टार म्हणून बाहेर पडत आहे, असे गौरवोद्गार माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी काढले आहेत. वेव्स दरम्यान आयोजित क्रिएट इन इंडिया या स्पर्धेच्या एका चर्चासत्रात ते बोलत होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या गायक संगीतकारांनी आपल्या सादरीकरणातून भारतीय संगीताचा मूळ भाव प्रकट केला असं सांगत या सर्व कलाकारांना भविष्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी दिली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वेव्समधून अनेक क्षेत्रातल्या आजवरच्या छुप्या कलाकारांना संधी मिळाल्याचं ते म्हणाले. चित्रपट हे केवळ मनोरंजनाचं साधन नाही तर कलाकारांना देखील प्रेरित करतात हे वेव्स परिषदेमध्ये पाहायला मिळालं. या परिषदेत हाताने आणि डिजिटल पद्धतीनं चित्रपटाचं पोस्टर तयार करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत जाने भी दो यारो या लोकप्रिय चित्रपटाचं पोस्टर रेखाटण्याचं आव्हान देण्यात आलं आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला.
जो हैंड पेंटेड हैं वो डायरेक्टली हमने इंस्टीट्यूट्स के साथ काम करा था. With all the submissions received, four institutes में से दस लोगों को यहाँ पे एज फाइनलिस्ट बुलाया गया, तीन घंटे का टाइम दिया गया और ये सारे स्टूडेंट्स हैं, चाहे वो बैचलर और मास्टर्स के हों, एनिमेशन या फाइन आर्ट के हों, इन लोगों ने यहाँ पर एक ही फिल्म जाने भी दो यारों पे, जो इनकी उम्र से बहुत पहले आई हुई है, so they we had given them a week in advance, so they were able to research on it, but वो इस रिसर्च को कैसे कंडेंस करके उन्होंने कैनवस के ऊपर उतारा है अपनी क्रिएटिविटी के थ्रू. और जो पोस्टर की पर्पस होता है, क्योंकि वो एक विजुअल कम्युनिकेशन है.
यहाँ पे पार्टिसिपेट करके बहुत अच्छा लगा, जैसे कि न्यू प्लेटफॉर्म, बहुत सारे लोग, पॉलिटिकल लीडर से लेके बॉलीवुड स्टार्स तक का मिलने मिलने का सफ़र बहुत अच्छा था.
ये जब हम जर्नी शुरू करते हैं तो हमें पता नहीं होता कि आगे डेस्टिनेशन कहाँ तक जाएगी, कैसी होगी. But in the beginning of my art career, I came to know about Wave. I am at Wave, so it is giving me hope. It is telling me कि हाँ, आगे और रास्ता है और अपॉर्चुनिटीज़ हैं and I find my way.
पर्यटनाला आकर्षित करणाऱ्या अनेक गोष्टी महाराष्ट्रात आहेत. या सर्व गोष्टींचा नीट उपयोग आणि नियोजन करून महाराष्ट्राला पर्यटनात देशात पहिल्या क्रमांकावर नेणं शक्य आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर इथं गेले तीन दिवस सुरू असलेल्या पर्यटन उत्सवाचा समारोप काल झाला, त्यावेळी ते बोलत होते. पर्यटनात झालेल्या गुंतवणुकीतून सर्वाधिक रोजगार येतो हे लक्षात घेऊन पर्यटन क्षेत्राला सरकार पूर्ण पाठिंबा देईल असं ते म्हणाले. महाराष्ट्राला मोठा समुद्रकिनारा आहे, पाच जागतिक वारसा स्थळं आहेत, सात व्याघ्र प्रकल्प आहेत. पर्यटनात देशात आघाडीवर राहण्याची सर्व गुणवत्ता राज्याकडे आहे, मात्र त्यासाठी नियोजन आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं. पर्यटनाच्या सुविधा, रस्ते, स्वच्छता आणि स्थानिकांचा सहभाग यातून एक पर्यटन संस्कृती विकसित करायला हवी असा सल्ला त्यांनी दिला.
सर्वाधिक रोजगार उपलब्ध करून देणारं जर कुठला उद्योग असेल तर तो पर्यटनाचा उद्योग आहे आणि म्हणूनच याला जेवढं जास्तीत जास्त पाठबळ आपण देऊ शकू, मला असं वाटतं तेवढं आपण रोजगाराची निर्मिती देखील करू शकू आणि विशेषतः लोकल कम्युनिटीजला जी अधिकारिकता द्यायची आहे तीही याच माध्यमातून आपल्याला देता येईल. विविध प्रकारचं सौंदर्य आणि इतकी विविध प्रकारची पर्यटन स्थळं ही देशातल्या कुठल्याही राज्याकडे नाहीत आणि म्हणूनच आपण जर प्रयत्न केला तर निश्चितपणे देशामध्ये पर्यटनाच्या क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर येण्याची संधी आपल्याला आहे आणि सर्वाधिक विदेशी पर्यटक देखील आकर्षित करण्याची संधी देखील आपल्याला आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्राला पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे येत्या पाच वर्षामध्ये आपण करून दाखवू.
या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. महाबळेश्वर इथल्या महापर्यटन उत्सवाअंतर्गत वेण्णा लेक इथं नेत्रदीपक लेझर शोचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. ड्रोनच्या माध्यमातून आकाशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, प्रतापगड, तुतारी वाजवणारा माणूस, ढोल वाजवणारा माणूस, मंदिर यांसह विविध कलाकृती तयार करण्यात आल्या. यावेळी पर्यटकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण संस्कृती निर्माण करण्यासाठी टेक वारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीक या उपक्रमाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते आज मुंबईत झालं. आजपासून नऊ मे दरम्यान हा उपक्रम राबवला जाणार असून या अंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन, सायबर सुरक्षा, कार्यशाळा आणि विचारमंथनाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. टेक वारी म्हणजे महाराष्ट्र शासनानं आयोजित केलेली पहिली डिजिटल वारी आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि नवीन कल्पनांचा संगम असून टेक वारी ही मंत्रालयातून सुरू होऊन महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या कानाकोपऱ्यात तंत्रज्ञानाचा प्रसार करून त्यामधून आधुनिक तंत्रस्नेही महाराष्ट्र घडवण्याची सुरुवात आहे. या टेकवारीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन, सायबर सुरक्षा इत्यादी तंत्रज्ञानाबाबत सत्र तसंच तणाव व्यवस्थापन, आरोग्यदायी जीवनशैली, ध्यानधारणा याबाबतच्या कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नऊ मेला या कार्यक्रमाचा समारोप होईल.
जहाल नक्षलवादी प्रशांत कांबळे उर्फ लॅपटॉपला पुणे दहशतवाद विरोधी पथकानं अटक करून ठाणे दहशतवाद विरोधी पथकाच्या ताब्यात दिलं. काल त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला तेरा मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुण्यातल्या ताडीवाल रोड वस्तीतला रहिवासी प्रशांत कांबळेवर युएपीए कायद्यातील कलमाअंतर्गत ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. न्यायालयानं त्याला फरार घोषित केलं होतं. त्याच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलं होतं. प्रशांत कांबळे नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये मुंबईला कामानिमित्त जातो असं सांगून घरातून निघून गेला, तो परतलाच नाही. त्याच्या संगणक दुरुस्त कौशल्यामुळे नक्षलवादी चळवळीला तो लॅपटॉप या नावानं ओळखला जातो. जंगल तसंच शहरी भागात त्याच्या नक्षलवादी कामाबाबत तपास सुरू आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सांगली आणि किर्लोस्करवाडीहून रेल्वेची बोर्डिंग तिकीट सुविधा देण्यास मध्य रेल्वे प्रशासनाकडून सुरुवात. अहिल्यानगरमधल्या केडगाव इंडस्ट्रियल इस्टेटमधल्या रस्त्याच्या कामांमध्ये येणारी अतिक्रमणं महापालिकेनं हटवल्यानं पावसाळ्यापूर्वीच रस्त्याची कामं पूर्ण होणार असल्याची महापालिका आयुक्तांची माहिती. वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटच्या अनुषंगानं सर्व जिल्ह्यात ध्वनी चित्ररंजन कार्यक्रमाचं आयोजन. सिंधुदुर्गात कुडाळच्या नेरूर इथं कार्यक्रम सादर. पुण्यात साधू वासवानी मिशनच्या सहकार्यानं जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत एकशे तीन दिव्यांगांना कृत्रिम अवयवांचं वाटप. बुलढाण्यात विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या कार्यालयाचं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते उद्घाटन. चंद्रपूर शहराला समांतर वाहणाऱ्या इरई नदी खोलीकरण मोहिमेदरम्यान नदीतून निघाला साडेपाच हजार ब्रास गाळ. आणि रायगड जिल्ह्यात उरण पिरवाडी इथल्या समुद्रकिनाऱ्यावर दुर्ग मावळा प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता मोहीम संपन्न. अमेरिकेबाहेर निर्मिती झालेल्या सर्व चित्रपटांवर शंभर टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. या संदर्भात तात्काळ कार्यवाही सुरू करण्याचे आदेश वाणिज्य विभाग आणि अमेरिकेच्या व्यापार प्रतिनिधींना दिले आहेत, अशी माहिती ट्रम्प यांनी दिली आहे. अमेरिकी चित्रपटसृष्टीचं हित लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. आज जागतिक हात स्वच्छता दिवस आहे. संसर्ग संसर्गजन्य आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी हातांची स्वच्छता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हातांच्या स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासाठी दरवर्षी पाच मे हा दिवस जागतिक हात स्वच्छता दिवस म्हणून पाळण्यात येतो. श्वसनाचे, पोटाचे अनेक आजार हातांची योग्य स्वच्छता न राखल्यामुळे होतात. संसर्गजन्य आजारांना प्रतिबंध घालण्यात, आजारापासून संरक्षण करण्यात साबणानं हात स्वच्छ धुणं हा सर्वात प्रभावी उपाय आहे.
Cricket. I P L cricket स्पर्धेत काल झालेल्या दुसऱ्या सामन्यात पंजाब किंग्ज इलेव्हन संघानं लखनौ सुपर जायंट संघाचा सदतीस धावांनी पराभव केला. पंजाबनं प्रथम फलंदाजी करताना प्रभसिमरन सिंगच्या एक्क्याण्णव धावांच्या खेळीच्या जोरावर दोनशे छत्तीस धावा केल्या. हे आव्हान पूर्ण करताना लखनौ संघाची पडझड झाली आणि पंजाबच्या गोलंदाजांनी लखनौचा डाव एकशे नव्याण्णव धावांवरच आटोपला. हर्षदीप सिंगनं सर्वाधिक तीन गडी बाद केले. त्याआधी झालेल्या पहिल्या रोमहर्षक सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं राजस्थान रॉयल्सवर अवघ्या एका धावेनं विजय मिळवला. गुणतालिकेत सोळा गुणांसह बेंगलोरचा संघ प्रथम तर पंधरा गुणांसह पंजाब दुसऱ्या स्थानावर आहे. त्यानंतर प्रत्येकी चौदा गुणांसह अनुक्रमे मुंबई तिसऱ्या तर गुजरात चौथ्या स्थानावर आहे. स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना होणार आहे. देशातल्या अनेक राज्यात हवामानात चढ उतार दिसत आहेत. उत्तर प्रदेश, राजस्थानसह काही ठिकाणी पाऊस झाला असून आज दिल्ली, उत्तर प्रदेशसह उत्तर भारतात काही ठिकाणी धुळीचं वादळ आणि हलका पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. उत्तराखंडमध्ये हवामान खराब राहण्याचा अंदाज असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दक्षिण भारतातही आज काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी आज जोराचे वारे आणि विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्यापासून राज्यात विविध ठिकाणी नऊ तारखेपर्यंत वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात रात्री झालेल्या पावसात दोन जणांचा मृत्यू झाला. वीज पडून एका मेंढपाळाचा तर तुटलेल्या वीज तारांच्या स्पर्शानं पाण्यातून जात असलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या सुरक्षेसंबंधी मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण सचिव यांच्यात चर्चा सुरू. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जपानचे संरक्षण मंत्री जनरल नकातानी यांच्यासोबत केली द्विपक्षीय चर्चा. दहशतवाद विरोधात सहकार्यावर दोन्ही देशांची सहमती. जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर सलग अकराव्या दिवशी पाकिस्तानी सैनिकांकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन. पूंछमध्ये दहशतवाद्यांचा कट उधळून लावण्यात सुरक्षा यंत्रणांना यश. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत आज भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावासंदर्भात बैठक. काँग्रेस नेते सातत्यानं देशविरोधी भूमिका घेऊन सैन्याचं मनोधैर्य खच्ची करत असल्याचा प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के. पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद वेव्हचा समारोप. एक हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या व्यावसायिक उलाढाली तर स्टार्टअपमध्ये पन्नास कोटींची गुंतवणूक होण्याची अपेक्षा. पर्यटनाच्या क्षेत्रात येणाऱ्या गुंतवणुकीतून सर्वाधिक रोजगार निर्मिती होत असल्याचं सांगत पर्यटनात महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी प्रयत्न करणार मुख्यमंत्री. प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कौशल्य विकासासाठी टेक वारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीक या उपक्रमाचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते उद्घाटन. आणि राज्यात विविध ठिकाणी नऊ तारखेपर्यंत वादळी पावसाचा इशारा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
खऱ्या.